नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ॲप नारी शक्ती दूतला येत असलेल्या प्रॉब्लेममुळे आता महाराष्ट्र शासनाने आपली नवीन वेबसाईट सुरू केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी ही वेबसाईट नेमकी कोणती आहे, त्यावरती कशा पद्धतीने आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे असेच लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी आमचा व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम चॅनलही नक्की Join करून ठेवा. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणच्या नवीन वेबसाईटवरती जाण्यासाठी आपण आपल्या मोबाईल किंवा कम्प्युटर ब्राउझरवरनं हे अप्लाय करू शकतात. त्याकरता आपल्या मोबाईलच्या किंवा कम्प्युटरच्या ब्राउझरमध्ये जायचं आहे, तेथे टाईप करायचं आहे Ladki Bahin .maharashtra.gov.in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही पोर्टल आहे, वेबसाईट आहे, ती अशा पद्धतीने आपल्यासमोर ओपन होईल. यावरती आपल्याला अशा प्रकारची विविध माहितीही दिसेल. येथे आपल्याला दिसेल की आतापर्यंत वेबसाईटवरती किती अर्ज आलेले, त्यापैकी मंजूर झालेली संख्या, एकूण लाभार्थ्यांची संख्या आणि योजनेची जी काही माहिती आहे ती सविस्तरपणे आपल्याला इथे दिलेली आहे. आपल्याला इथे खाली दिसेल की महाराष्ट्र जी काही पात्रता काय आहे, अपात्रता काय आहे या योजनेची, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची, त्यासोबत अर्ज प्रक्रिया काय आहे याची सविस्तर माहिती आपल्याला या वेबसाईटवरती दिसणार आहे. तर आपण सर्वप्रथम जे आहे ते आपल्याला आपल्या प्रोफाईल तयार करावा लागणार आहे. तर प्रोफाईल तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जे जावं लागणार आहे ते म्हणजे जे अर्जदाराचं लॉग इन पर्याय आहे, या अर्जदाराच्या लॉग इन पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्जदाराच्या लॉग इन पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने जे आहे त्या डिटेल्स ओपन होतील. यावरती आपल्याला इथे खाली दिसत असेल की अर्जदाराचे खाते तयार करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपले जे काही डिटेल्स आहेत ते भरण्यासाठी विचारणार आहेत. त्यामध्ये आपलं आधार कार्डनुसार जे नाव आहे ते इंग्लिशमध्ये आपल्याला भरायचं आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो चालू पद्धतीतील मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. पासवर्ड जो आपल्या लक्षात राहील असा पासवर्ड आपल्याला या दोन ठिकाणी फिलअप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे आहेत इथे जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर त्यानंतर आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आपल्याला ते आपलं गाव विचारेल, जे आपलं कोणतं गाव असेल ते आपल्याला गाव निवडायचं आहे. जर महानगरपालिका किंवा नगरपालिका क्षेत्रात येत असेल तर ते इथे नोंद करायची आहे. जर नगरपालिका क्षेत्रात आपलं गाव येत नसेल तर लागू नाही या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण ज्या यापैकी कोणत्या व्यक्ती आहोत, जर सामान्य महिला म्हणून आपण अर्ज करत असेल तर सामान्य महिला ही सिलेक्ट करायचं आहे. सामान्य महिला सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आता इथे आपला कॅप्चा कोड जो आहे तो कॅप्चा कोड आपल्याला इथे भरावा लागणार आहे आणि कॅप्चा कोड भरल्यानंतर आपल्याला साधं सिंपल या जो काही साईनअप पर्याय आहे या साईनअप पर्यायावरती क्लिक करायचा आहे, म्हणजे आपली प्रोफाईल इथे तयार होणार आहे. तर मी प्रोफाईल ऑलरेडी तयार केली असल्यामुळे आता मी डायरेक्ट लॉग इन करणार आहे. तर प्रोफाईल तयार केल्यानंतर आपल्याला लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. जो इथे लॉग इन पर्याय दिला आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि लॉग इन पर्यायावरती गेल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर आणि जो आहे पासवर्ड इथे टाकायचा आहे, हे लक्षात घ्या. तर आता मी मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घेतो आणि कॅप्चा कोड फिलअप करायचा आहे आणि लॉग इन म्हणायचं आहे, आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर हे अर्ज करण्यासाठी ओपन होणार आहे. तर येथे पहिला जो पर्याय आहे त्यावरती आपण वेबसाईटवरून केलेले अर्ज दिसणार आहे आणि आपल्याला नवीन अर्ज करायचा असेल तर तो आपल्याला इथे मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana या पर्यायावरतून करता येणार आहे. जर आपण यापूर्वी ॲपमधनं जर अर्ज केले असतील तर परत आपल्याला अर्ज करण्याची गरज नाही. ज्यांनी आत्तापर्यंत अर्ज केले नाही त्यांनाच वेबसाईटवरतून अर्ज करण्याची नवीन एक पद्धत किंवा ऑप्शन उपलब्ध असणार आहे, एवढी नोंद घ्या. आणि आता आपण मुख्यमंत्री माझी Ladki bahin अर्ज करण्यासाठी क्लिक करूया. अर्ज करण्यासाठी आपल्याला वरती मेनू बार दिसत असेल राईट साईडला, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्यासमोर जो पहिलाच हे येत आहे ऑप्शन तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी, तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला आधार नंबर हा विचारणार आहे, तो आधार नंबर आपल्याला टाकायचा आहे. आधार कार्ड टाकल्यानंतर आपल्याला सेंड OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सेंड OTP या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती जो काही OTP येईल तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपलं OTP हा सक्सेसफुली व्हेरीफाय झालेला आहे. तर यानंतर आपल्याला इथे विचारलं जात आहे ते म्हणजे जे अर्जदाराचे डिटेल्स हे आधारप्रमाणे इथे अपडेट झालेलं आहेत. इथे जे आहे ते नाव आलेलं आहे आधारप्रमाणे. त्यानंतर आपल्याला इथे विचारलं जात आहे की पतीचे आणि वडिलांचे नाव, तर आपल्याला विवाहित जर असेल तर इथे पतीचे नाव सिलेक्ट करायचं आहे आणि जर महिला जर अविवाहित असेल तर वडिलांचे नाव इथे सिलेक्ट करायचं आहे आणि त्या पद्धतीने पुढे हे नाव टाकायचे आहे. तर जी सदर अर्जदार महिला आहे ती लग्न झालेली आहेत, विवाहित आहेत, म्हणून आता इथे पतीचे नाव आपण टाकून घेत आहोत. महिलेचे लग्नापूर्वीचे नाव आपल्याला इथे टाकायचं आहे.
त्यानंतर वैवाहिक स्थिती विचारली आहे, तर महिला विवाहित आहेत म्हणून आपण विवाहित सिलेक्ट करणार आहोत. जर अविवाहित असेल तर अविवाहित सिलेक्ट करायचं आहे किंवा विधवा, घटस्फोटित, निराधार, परित्यक्त जे काही ॲप्लिकेबल असेल ते आपण इथे भरू शकतात. त्यानंतर महिलेची जन्मतारीख ही आधारप्रमाणे घेतलेली आहे, तर ती जन्मतारीख भरण्याची आपल्याला काही गरज पडणार नाही. त्यानंतर आपण महाराष्ट्रातील आहे का होय पर्यायावरती क्लिक करायचं आहे, नसेल तर नाही पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इतर डिटेल्स ज्या आहेत त्या या भराव्या लागणार आहेत. त्यापैकी आधार कार्डनुसार आपला जो काही आहे तो पत्ता इथे आलेला आहे, तो पत्ता आलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता जिल्हा, तालुका आणि इतर जे डिटेल्स आहेत ते निवडायचे. तर पहिला जिल्हा निवडून घेऊया. जिल्हा निवडल्यानंतर आपल्या तालुक्यांची यादी आली, तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तालुक्यातील जे काही आपलं गाव असेल ते योग्य पर्याय आपल्याला गावाचा हा निवडायचा आहे. आता गाव निवडल्यानंतर आपल्याला ते विचारत आहेत की तुमचं जे गाव आहे ते नगर परिषदेत येते की नाही, तर येत नाही म्हणून नाही पर्याय सिलेक्ट करायचा आणि त्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर हा टाकायचा आहे. तर मोबाईल नंबर आता आपण टाकून घेणार आहोत. जो काही चालू स्थितीतील मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आता आपल्याला विचारलं जात आहे ती म्हणजे आपण शासनामार्फत इतर काही योजनांचा लाभ घेतलेला आहे, घेतलेला असेल तर होय म्हणायचं आहे, नसेल तर नाही म्हणायचं आहे. जर होय म्हटलं तर आपल्याला या योजना लागू होत नाही आणि आपल्याला जे काही आहे ते अनुदान किंवा 1500 रुपये मिळणार नाही. तर इथे आपल्याला नाही हे म्हणायचं आहे. नाही म्हटल्यानंतर आता पुढे आपल्याला जो विचारलं जातो आहे तो म्हणजे बँक खातेधारकाचा जो काही आहे अकाउंटचा तपशील आपल्याला इथे टाकायचा आहे, तर तो आपण व्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये विचारलं जातं आहे बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव जे आपल्याला टाकायचं आहे, त्यानंतर बँक खाते क्रमांक, बँक खाते क्रमांकाची आपल्याला पुष्टी करायची आहे, IFSC code आणि आपलं जे काही अकाउंट आहे ते आधार कार्डला जोडलेलं आहे की नाही या पद्धतीने ही माहिती भरायची आहे. ती ही माहिती भरून आपण कागदपत्र पुढे अपलोड कशी करायची हे बघणार आहोत. सर्व भरून झालेले आहेत, तर आपल्याला आता कागदपत्र अपलोड करायचे आहे. ते म्हणजे आपलं आदिवास प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्यास दाखवा किंवा 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र यापैकी जे कागदपत्र असेल ते आपल्याला अपलोड करायचं आहे. सदर महिलेके डोमासाईल काढलेला असल्यामुळे आपण डोमासाईल येथे अपलोड करणार आहोत. आता आपलं जे काही डोमासाईल आहे ते इथे सक्सेसफुली अपलोड झालं आहे. व्ह्यू फाईलमध्ये आपण जाऊन पाहू शकतो. त्यानंतर आता महिलेकडे केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे का, तर असेल तर होय पर्यायावरती क्लिक करायचं आहे, नसेल तर नाही या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
तर आता आपण महिलेकडे आता ज्या नवविवाहित महिला आहेत त्यांना रेशन कार्डवरनं सूट दिलेली आहे, त्या पतीसोबतचं जे काही मॅरेज सर्टिफिकेट आहे मॅरेज सर्टिफिकेटसुद्धा अपलोड करू शकतात, तर याची नोंद घ्यायची आहे. आता मॅरेज सर्टिफिकेट जोडल्यानंतर आपल्याला पतीचं जे काही पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्याची प्रत आता आपल्याला इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर आता आपल्याला अर्जदाराचं हमीपत्र हे अपलोड करायचं आहे. आपण अर्जदाराचे हमीपत्रसुद्धा अपलोड केलं आहे. ज्यांच्याकडे हमीपत्र नसेल ते डाउनलोडसुद्धा इथून करू शकताय. यानंतर आपण अर्जदाराचा फोटो अपलोड करू शकतो किंवा ऑनलाईनसुद्धा काढू शकतो. तो आपण फोटोज हा अपलोड करणार आहोत. अशा पद्धतीने आपले कागदपत्र हे सर्व अपलोड झालेले आहेत. परत एकदा समजून घ्या, आपलं जे काही रहिवासी पुरावा आहे, जन्मदाखला आहे तो जोडायचा आहे, आदिवास प्रमाणपत्र, त्यानंतर रेशन कार्डचे डिटेल्स भरायचे आहे. जर रेशन कार्ड नवविवाहित महिलेकडे नसेल तर मॅरेज सर्टिफिकेट जोडू शकता. त्यानंतर पिवळे किंवा केशरी रेशन कार्डचा पहिल्या आणि शेवटचा पानाचा फोटो दोन्ही सोबतचा अपलोड करायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो हा अपलोड करायचा आहे आणि सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला परत एकदा इथे जो काही शेवटचा पर्याय आहे हमीपत्र स्वीकारा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने परत एकदा ज्या सर्व डिटेल्स आहेत त्या आपल्यासमोर येतील, त्या वाचून घ्यायच्या आहे आणि खाली स्वीकारा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. स्वीकारा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म हा आपण सबमिट करू शकणार आहेत. तर आपला अर्ज हा सबमिट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपला जो काही अर्ज आहे तो अशा पद्धतीने परत एकदा ओपन होत असतो. यावरती आपल्या सर्व जे काही डिटेल्स आहेत, आपलं नाव चेक करून घ्यायचं आहे, पतीचे नाव, लग्नापूर्वीचे नाव, वैवाहिक स्थिती, जन्मतारीख, आपण महाराष्ट्रात आहे की नाही हो, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, पिनकोड, जिल्हा, तालुका, गाव, महानगरपालिका आहे की नाही, वार्ड क्रमांक ते विचारत आहे, मोबाईल नंबर, शासनाच्या इतर योजनांचा लाभ घेतला आहे का, बँकेचे काही जे काही डिटेल्स असतील ते चेक करून घ्यायचे. जर काही दुरुस्ती असेल तर ती लगेच इथे करता येणार आहे एडिट पर्यायावरती क्लिक केल्यानंतर. पण इथून पुढे जर आपण अर्ज सबमिट केला तर आपल्याला एडिट करता येणार नाही, परत एडिट करता आपल्याला परत अर्जामध्ये यावं लागणार आहे. हे सर्व डिटेल्स व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला खाली जो आहे तो हा कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकून फॉर्म हा आपल्याला सबमिट करायचा आहे. आता आपण कॅप्चा कोड इथे टाकून घेऊया. कॅप्चा कोड टाकल्यानंतर फॉर्म आपल्याला आता सबमिटवरती क्लिक करायचा आहे. अशा पद्धतीने फॉर्म सबमिट होईल आपल्याला आणि आपला जो फॉर्म आहे तो आपण जाऊन हा बघता येणार आहे आपल्याला केलेल्या अर्जामध्ये. तो कशा पद्धतीने बघायचा तर तेही बघूया.
आता आपण जो आपला अर्ज आहे त्याचं स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला परत एकदा होम पेजवरती आल्यानंतर केलेले अर्ज या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. केलेल्या अर्ज या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आत्ता जो आपण काही अर्ज केला आहे तो अशा पद्धतीने आपल्याला इथे दिसणार आहे. त्याचं स्टेटस आता पेंडिंग आहे. तो अर्जसुद्धा आपण इथे ज्या काही ॲक्शन झाल्या त्यासुद्धा आपण इथे क्लिक करून पाहू शकता. अर्ज आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होईल की अर्ज अजूनही पेंडिंग आहे असंच दाखवलं जात आहे आणि कोणताही रिमार्क जो आहे तो अधिकाऱ्यांनी इथे दिलेला नाही आहे. तर ज्यावेळेस अर्ज तपासला जाईल त्यावेळेस आपल्याला इथे रिमार्क हा समजणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज आपण कशा पद्धतीने करू शकतो याची सविस्तर माहिती. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.